ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्याचा नातेवाईक असला आणि तो जर पक्षाचा चांगला कार्यकर्ता असला, पक्षासाठी संघटनेसाठी वेळ देत असेल आणि काम करत असेल, अशा लोकांच्यासाठी अवश्य त्याचा विचार केला पाहिजे. शेवटी कुणाचा तरी मुलगा आणि कुणाचा तरी भाऊ आहे म्हणून तो कार्यकर्ता आहे हे विसरून चालणार नाही. परंतु जर डायरेक्ट अशा काही गोष्टी असतील तर त्या थोड्याशा भारतीय जनता पक्षाच्या संहितेच्या अनुषंगानं होत नाही. मग पत्रकार बंधूंना एक असं झालं आहे, आयाराम गयाराम. आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं, भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारली, भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आला, तर अशा लोकांच्याबद्दल थोडं अदबीने बोललं पाहिजे. आपण प्रत्येक वेळी आपण अशा पद्धतीची भाषा वापरणं योग्य नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, अनेक स्वप्न पडतात, त्यांनी पडलेली स्वप्न आहे ना ते आता खरी होताना कधी दिसत नाही आहे. त्यामुळे आता संजय राऊतांच्यावर किती विश्वास तुम्ही ठेवावा आता तुम्ही विधेयक ठरवावं.
भाऊ, भाजप कुठेतरी घराणेशाहीला पूर्वीपासून जे आहे ती टीका करत आलं होतं की अनेक काँग्रेसच्या नेत्यांवरती भाजपने टीका केली आहे, परंतु तीच घराणेशाही आज भाजपमध्ये दिसते.
महापौर
अनेक ठिकाणी नेत्यांची पत्नी असतील, नेत्यांच्या घरचे भाऊ असतील, भाऊ अशा पद्धतीचे अनेक घरातल्या घरातच सगळ्या उमेदवारी दिल्याचं दिसून येत आहे.
नातेवाईकांनाच उमेदवाऱ्या दिल्या जातात.
आता या संदर्भात तुम्हाला एक सांगेन की एखाद्या नेत्याचा नातेवाईक असला आणि तो जर पक्षाचा चांगला कार्यकर्ता असला, पक्षासाठी संघटनेसाठी वेळ देत असेल आणि काम करत असेल, अशा लोकांच्यासाठी अवश्य त्याचा विचार केला पाहिजे. शेवटी कुणाचा तरी मुलगा आणि कुणाचा तरी भाऊ आहे म्हणून तो कार्यकर्ता आहे हे विसरून चालणार नाही. परंतु जर डायरेक्ट अशा काही गोष्टी असतील तर त्या थोड्याशा भारतीय जनता पक्षाच्या संहितेच्या अनुषंगानं होत नाही. पण आम्ही शक्यतो प्रयत्न करतो कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा.
तर
अकोल्यात अकोला महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी फुटलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने भाजपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याच अ, पक्षाच्या जोरावर आता भाजप तिथं सत्तेत आहे.
आता या संदर्भातली अधिकची माहिती मला नाही, माहिती घेऊन बोलतो.
तर महापौर हे खुल्या गटासाठी आपलं आरक्षण झालेलं आहे. सोलापूरचं महापौर खुल्या गटासाठी असेल किंवा आता चर्चा सुरू झाली की आयारामांना पुन्हा महापौर संधी, एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळेल का, काय विचार पक्ष करतो या पातळीवर?
काय झालंय, तुम्हा पत्रकार बंधूंना एक असं झालंय, आयाराम गयाराम. आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं, भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारली, भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आला, तर अशा लोकांच्याबद्दल थोडं अदबीने बोललं पाहिजे. आपण प्रत्येक वेळी आपण अशा पद्धतीची भाषा वापरणं योग्य नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक भाजप म्हणून आता काम केलं पाहिजे आणि आपण सुद्धा प्रश्न विचारताना थोडंसं
भाजप
साधन सुचिता ठेवून आणि लोकांचा सन्मान राहील अशा पद्धतीनं बोललं पाहिजे. शेवटी एक लक्षात घ्या, कधी आपण या पेपरला पत्रकारिता, कधी कधी आपण दुसऱ्या पेपरमध्ये जाऊन पत्रकारिता करता, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण थोड्या लक्षात ठेवल्या पाहिजे.
नाही भाऊ.
भाऊ, अ, सर्वसाधारण गटासाठी महापौर असल्या कारणानं एकशे दोन पैकी निवडला जाईल की सत्तेचाळीस जे सर्वसाधारणमधले आहेत त्यांच्यामधला महापौर निवडला जाईल?
हम्म.
सर्वसाधारण जागेमधलं जे सत्तेचाळीस.